कारंजा मंगरुळपीर रोडवर भीषण अपघात. आदिमाया हॉटेलजवळ दुचाकींची समोरासमोर धडक, एक जण गंभीर जखमी. कारंजा मंगरुळपीर मार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. आदिमाया हॉटेलजवळ दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक होऊन एक युवक गंभीर जखमी झालाय. घटनास्थळी एकच खळबळ उडाली असून अपघातांची वाढती मालिका हा चिंतेचा विषय ठरत आहे. कारंजा मंगरुळपीर रस्त्यावर अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून शुक्रवारी दिनांक बारा रोजी दुपारी सुमारे चार वाजता आदिमाया हॉटेलजवळ दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात पांडुरंग गोविंदा जाधव राहणार किनखेड, जिल्हा वाशिम हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच प्रहारचे कर्तव्य सेवक महेश राऊत व तसेच गजानन करडे यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या सूचनेवरून समृद्धी रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक अजय घोडेस्वार यांनी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रुग्णसेवकांनी जखमींवर तात्काळ प्राथमिक उपचार करून त्यांना कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र जखमींची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी अकोला या ठिकाणी हलवण्यात आले आहे. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या मार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे वाहतूक सुरक्षेचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला असून शासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. ही बातमी आहे कारंजा येथून. प्रतिनिधी आरिफ पोपटे, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.